सातारा शहरातील मुख्य रस्त्यांवर वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी सातारा नगरपालिकेच्या वतीने दहा ट्राफिक वॉर्डनची नेमणूक केली आहे. त्यामुळे शहरातील मुख्य रस्त्यावरील बहुतांशी वाहतुकीचा प्रश्न मार्गी लागत असल्याने पालिकेच्या या उपक्रमाचे सामाजिक कार्यकर्ते शिवाजी जाधव यांनी कौतुक केले आहे. सातारा शहरातील पोवई नाका, राजवाडा, मोती चौक व बसस्थानक, तहसील कार्यालय या ठिकाणी वारंवार वाहतूक कोंडी होत आहे. यासाठी नगरपालिकेच्या वतीने ट्राफिक वॉर्डन या ठिकाणी नेमण्यात आला असून हे कर्मचारी वाहतुकीला शिस्त लावत आहेत. मध्यवर्ती बसस्थानकातील वाहतूक वाहतुकीची कोंडी रोखण्यासाठी नव्याने उपाययोजना करण्यात आल्या आहेत. त्यामुळे नगरपालिकेने देखील शहरातील वाहतूक किंवा नियंत्रण राहण्यासाठी ही उपाययोजना केली आहे. दरम्यान या वाहतूक वॉर्डनकडून वर्दळीच्या ठिकाणी वाहतूक सुरळीत केली जात आहे. त्यामुळे वाहतूक पोलिसांना देखील ताण कमी होत आहे. V M news Marathi, Satara.
यांना.
नमस्कार. साताऱ्यामध्ये जी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी एस टी स्टँड, पोवई नाका किंवा मोती चौक या परिसरामध्ये होत आहे, यासाठी नगरपालिकेनं पुढाकार घेऊन वाहतूक वॉर्डन म्हणून जी एक मनुष्यबळ पुरवलेलं आहे, ज्या माध्यमातून शहरामध्ये होणारी वाहतूक कोंडी सुरळीत करण्याचं ह्या याच्याकडनं काम यंत्रणेकडनं होत आहे. खऱ्या अर्थानं नगरपालिकेचं सुद्धा अभिनंदन करतो की अशा पद्धतीनं त्यांनी निर्णय घेऊन साताऱ्यातली वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यासाठी जे एक सकारात्मक पाऊल उचललेलं आहे, त्याबद्दल मी नगरपालिकेचं अभिनंदन व्यक्त करतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
A C dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर. अच्छे लोग, अच्छी पसंत, royal biryani and caterers.
अच्छे लोक, अच्छी पसंत, royal biryani and Caterers.